नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर शालेय शिक्षण विभागाची शैक्षणिक मुद्द्यावर चर्चा व निर्णय घेण्यासाठी बैठक संपन्न, दिनांक 15 ऑगस्ट 2025. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज अंतर्गत शालेय मुख्य प्रश्नावर चर्चा व निर्णय संदर्भातील महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर मित्रांनो Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शालेय शिक्षण विभागाची महत्त्वपूर्ण बैठक विविध मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी, सर्वांगीण चर्चा करण्यासाठी व निर्णय घेण्यासाठी पुणे येथे दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कार्यालयात राज्यस्तरीय महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. शिक्षण संचालक डॉक्टर संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत शिक्षण क्षेत्रातील विविध तातडीच्या प्रश्नावर व दीर्घकालीन मुद्द्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत राज्यातील सर्व विभागाचे उपसंचालक, जिल्हा स्तरावरील शिक्षण अधिकारी आणि निरीक्षक तसेच संबंधित शिक्षण क्षेत्रातील अधिकारी या बैठकीस हजर होते. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या या शैक्षणिक बैठकीत खालील मुद्द्यावर भर देण्यात आला आणि चर्चा. तर चला पाहूया महत्त्वाचे निर्णय आणि मुद्दे. नंबर 1, राज्य पुरस्कार नामांकन. उत्कृष्ट शिक्षक, शिक्षक प्रवर्तक व शिक्षण सेवक यांच्या राज्य पुरस्कारासाठी अर्ज प्रक्रिया, छाननी व अंतिम शिफारसीची जबाबदारी निश्चित करण्यात आली. 2, विविध योजना अंतर्गत घेण्यात आलेले आढावे म्हणजे मुख्यमंत्री शैक्षणिक उत्कृष्टता पुरस्कार, एक विद्यार्थी एक झाड उपक्रम, शालेय आरोग्य तपासणी आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती तपासून पाहणे व सुधारणा सुचवण्यात येणे. 3, अभ्यासक्रम व गुणवत्ता या संदर्भात नवीन अभ्यासक्रम राबवण्यासाठी शिक्षक चे प्रशिक्षण, प्रयोगशाळा, डिजिटल साधनाचा वापर, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर भर या विशेष बाबीवर महत्त्वपूर्ण भर देण्यात आला. 4, परीक्षा पद्धती म्हणजेच परीक्षा व्यवस्थापन करताना शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे HSC चे नियोजन करण्यासाठी आणि प्रश्नपत्रिकेची गोपनीयता तसेच परीक्षा केंद्राची सुरक्षितता व निकाल याबाबत सविस्तर डिजिटल माहिती घेण्यात आली आणि देण्यात आली. तर यानंतर 5 विद्यार्थी कल्याण योजनामध्ये शालेय पोषण आहार, सायकल वितरण, क्रीडा वितरण, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विविध सुविधा व बालकाच्या मोफत हक्क कायद्याबद्दल जाणीव करून देण्यात आली. 6 विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया आणि शाळांची मान्यता तसेच परवानगी बरोबर विद्यार्थी प्रवेश आणि UDISE plus आणि सरळ प्रणालीचे एकत्रीकरण यावर कार्यवाही गतिमान करण्याचे निर्देश देण्यात आले. 7 शालेय इमारत सुविधा, अपूर्ण इमारती पूर्ण करण्यास प्राधान्य, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, वाचनालय, स्वच्छतागृह सुधारण्यासाठी विशेष निधीची तरतूद संदर्भात तरतूद करण्यात आली आहे. आणि 8 पर्यावरणपूरक उपक्रम हाती घेणे म्हणजे हरित शाळा संकल्पना, वृक्षारोपण, ऊर्जा बचत प्रकल्प आणि विद्यार्थ्यांच्या सहभागातून पर्यावरण जागृती करणे. 9 शालेय सुरक्षा व आपत्ती निवारण या संदर्भात आगीसारख्या आपत्तीपासून शाळेंची पूर्वतयारी आणि आपत्कालीन सराव यांच्या सुविधेच्या सुरक्षा उपकरणाची व्यवस्था कशी आहे याचीही जाणीव आणि आढावा घेण्यात आला. 10 संपर्क साधनांचा वापर, सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांना जोडण्यासाठी स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप स्थापन करण्याचे निर्णय घेण्यात आले आणि बैठकी दरम्यान जिल्हा योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यात आला. तसेच प्रत्येक विभागाला ठराविक अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. उपस्थित अधिकाऱ्यांना कार्यक्षमतेने परस्पर समन्वय आणि तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आला. डॉक्टर संजय पवार यांनी सांगितले की शालेय शिक्षण व्यवस्थेतील पारदर्शकता, गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे आमचे उद्दिष्ट आहे. प्रत्येक निर्णयाची अंमलबजावणी वेळेत आणि काटेकोरपणे व्हावीत अशी आमची अपेक्षा आहे. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी एकत्र प्रयत्न करतील आणि अधिकारी आणि कर्मचारी एकत्र प्रयत्न केल्यानंतर ही बैठक शिक्षण क्षेत्रातील धोरण निर्मिती व अंमलबजावणीसाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. घेतलेले निर्णय शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचे कल्याण, आधुनिक सुविधांची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी हातभार लावेल अशी अपेक्षा आहे. या संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रक सुद्धा जारी करण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.